येवला शहरात विविध हनुमान मंदिरांमध्ये हनुमान जन्मोत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी शहरातील विंचूर चौफुली येथील दक्षिणमुखी हनुमान मंदिरात सकाळी बजरंग बलीची पूजा करून हनुमान जयंती भक्तांनी साजरी केली. यावेळी प्रसादाचं देखील वाटप करण्यात आलं.
जय श्रीराम. आज येवला येथील विंचूर चौफुलीतील दक्षिणमुखी हनुमान मंदिरामध्ये सकाळी 6 वाजता हनुमान जन्मोत्सव हा विधिवतप्रमाणे पार पडला आहे. तरी आपल्या इथं अल्पशा प्रसादाची, भोजनाची सोय आहे. तरी सर्वांनी, सर्व भाविक भक्तांनी, येवला तालुक्यातील सर्व भाविक भक्तांनी प्रसादाचा लाभ घ्यावा.
अंजनी सूर्य लॉन्स अँड गार्डन आपल्या लाडक्या मुला मुलींच्या शुभकार्याला सोनेरी आठवणी देण्यासाठी सदैव आपल्या सेवेत. प्रशस्त वेडिंग हॉल, प्रशस्त भोजन हॉल, नवरदेव नवरीसाठी स्वतंत्र दोन रूम, पाहुण्यांसाठी दोन रूम अटॅच SB, अंघोळीसाठी गरम पाण्याची व्यवस्था, पार्किंगसाठी प्रशस्त जागा, लहान मुलांकरिता खेळण्यासाठी गार्डन, डीजे शिवरुद्र आणि डीजे शिवाज्ञा उपलब्ध. आमच्याकडे सर्व प्रकारच्या पॅकेजची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर दत्ताभाऊ निकम, माजी नगरसेवक, 9822498306. बुकिंगसाठी संपर्क विजय निकम, 9881169510, तसेच 9922314315. अजय निकम, 9763458952. श्याम निकम, 9822620652. संजय निकम, 9226932235. ठिकाण नाशिक हायवे, एरंडगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. अंजनी सूर्य लॉजिंग अँड बोर्डिंग, प्रशस्त रूम बेड सह अटॅच SB, गरम पाण्याची व्यवस्था.